जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील येथील शासकीय आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांचा हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याने आश्रम आश्रमशाळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भेट देऊन घटनेची पाहणी करून माहिती जाणून घेतली तसेच घटनेतील मृत्यू विद्यार्थ्यांच्या आश्रम शाळा प्रशासन तसेच वनविभाग प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर शासकीय मदत देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले नंदुरबार तालुक्यातील लो येथील शासकीय आश्रमशाळेत एकोणतीस ऑगस्ट रोजी शाळेतील एका आठ वर्षांच्या मुलांवर बिबट्याने हल्ला चढवला व त्यात बालकाचा मृत्यू झाला याची माहिती जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नंदुरबार जिल्हा शरद पवार गटाचे रवींद्र वळवी नितीन जगताप बाळासाहेब मोरे हेमंत वळवी दिनेश वळवी प्रणय पाटील यांनी भेट देऊन सर्व झालेल्या प्रकरणाची पाहणी केली व तेथील मुख्याध्यापक शिक्षक व वनविभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्याशी चर्चा करून माहिती जाणून घेतली तसेच घटनेतील मृत बालकाच्या पालका शासकीय आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत आश्रम शाळा प्रशासनाकडून पन्नास लाखापर्यंत मदत त्याचप्रमाणे वन विभाग यांच्याकडून देखील पन्नास लाखाची मदत देण्याची मागणी केली तसेच आश्रम शाळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे व सुरक्षा रक्षक त्याच प्रमाणे वॉर्डन यांची मागणी करण्यात आली या संदर्भात नंदुरबार येथील शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेत त्यात माहिती दिली आहे पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे रवींद्र वळवी नितीन जगताप बाळासाहेब मोरे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार येथे आश्रम शाळेला जी परवाच्या दिवशी जी घटना घडली त्या घटनेच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या टीमने आम्ही घटनास्थळाची पाहणी केली आणि भेट दिली भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी घडलेल्या घटनेबाबत आम्ही माहिती जाणून घेतली माहिती जाणून घेतल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी असं लक्षात आलं की जो विद्यार्थी त्या ठिकाणी ज्याचा बळी गेलेला आहे तो विद्यार्थी ज्याचं झोपायची खोली होती तिथून शंभर मीटर अंतरावर तो लघुशंकेला वगैरे उठला असेल आणि त्या ठिकाणी वन्यजीव प्राण्याच्या हल्ल्यामध्ये त्याचा जीव गेलेला आहे तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली आणि शालेय प्रशासनाकडनं माहिती घेतल्यानंतर आणि आम्ही वन विभागाशीही संपर्क केला वन विभागाशी संपर्क केल्यानंतर खरंच या ठिकाणी त्या वन्यजीव प्राण्यांनी या मुलावर हल्ला केला आहे किंवा कसे याच्याबाबत त्यांना आम्ही विचारणा केली साधारणतः लोकांमध्ये ही माहिती आ, चा चा है। है। ही आहे की या ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि याबाबत आम्ही वन्य वन विभागाच्या कर्मचाऱ्याला विचारणा केल्यानंतर आम्हाला वन विभागाच्या कर्मचाऱ्यामार्फत सांगण्यात आलं की या ठिकाणी आम्ही त्याचे पावलाचे ठसे घेतलेले आहे हे ठसे बिबट्याचे नसून हे ठसे तर आहे अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिली तर या ठिकाणी प्रशासन आणि वन विभाग यांच्या वेगवेगळ्या म्हणजे त्यांनी त्या ते ठिकाणी वेगवेगळे वे मतं मांडल्यामुळं कुठंतरी प्रश्न चिन्मा चिन्ह निर्माण होतो परंतु जी जे घटना घडलेली आहे ती कुठंतरी वन्यजीव प्राण्याच्या हल्ल्यामुळं झाली असेल आणि त्या ठिकाणी शालेय प्रशासनाने जी, शाले जी माहिती दिली ती जबाबदारी त्यांची नाही वन विभागाची आहे परंतु घडलेल्या घटनेबाबत एक आदिवासी विकास विभाग जबाबदार आहे आणि त्या आदिवासी विकास विभागाने त्या ठिकाणी त्या मुलाच्या वडिलांना एक सात्वन म्हणून त्या ठिकाणी दोन लाख रुपये देऊ केलेले असं आम्हाला माहिती पडलं आणि वन विभागाकडनं दहा लाख रुपये त्या ठिकाणी दिले जाणारे अशी माहिती आम्हाला मिळाली ही जबाबदारी या आदिवासी विकास खात्याची असून यांनी दोन लाख रुपये हे आमच्या आदिवासी मुलाची किंमत यांनी ठरवली असेल आमच्या जीवाची तर हे निश्चितच ह्या विभागाचं एक जीवाची किंमत मोजण्याचं जे यांचं माप आहे हे निश्चितच चुकीचं धोरण आहे या आदिवासी विकास खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात भोंगड कारभार सुरू आहे या मुलाच्या जीवनाची किंमत हे पैशाने मोजण्यासारखी नाही परंतु त्याला दोन लाख रुपयाच्या ऐवजी त्याला पन्नास लाख रुपये देऊ करावे अशा प्रकारचे आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी राष्ट्रवादी पक्षाकडनं आम्ही करतो आहे आणि वन विभागानेसुद्धा देखील त्यांनीसुद्धा पन्नास लाख रुपये त्यांना द्यावे अशा प्रकारची आमची विनंती आहे आणि अशा घटना भविष्यात घडू नये म्हणून त्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावावे आणि नंदुरबार जिल्ह्यातील एकूणच मुख्य असतील त्या सगळ्या मुख्य बोलवून आश्रमशाळेच्या पोरांच्या बाबतीमध्ये संरक्षण त्यांच्या जीवाचं संरक्षण करण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण मा नंदुरबार जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये लावण्यात यावे अशा प्रकारची आम्ही विनंती देखील करणार दुर� आहोत